भारतीय जनता पक्षाला लोकसभेत दारुण पराभव झाला आणि विधानसभेला मात्र महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाला अनपेक्षित यश मिळाले. या ठिकाणी आता भारतीय जनता पक्षाचा आत्मविश्वास जास्तच वाढू लागला. मात्र या ठिकाणी मुंबई महापालिकेची निवडणूक आता तोंडावरती आलेली आहे. कोणत्याही क्षणी आणि कोणत्याही महिन्यामध्ये आता महानगरपालिकेच्या निवडणुका या होणार आहेत. यातच मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने मुंबईकरांच्या मनामध्ये नेमकं काय चाललंय याची एक चाचपणी करण्याचा एक प्रयत्न करण्यात आला आणि यामध्ये मुंबईकरांचं जनमत नक्की कोणाच्या बाजूने आहे याच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया आणि त्याचं कारणही काय आहे ते सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा. मुंबईमध्ये मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी शिवसेनेची स्थापना झाली. आजही प्रत्येक शाखेमध्ये मुंबईमध्ये मराठी माणसाला न्याय मिळेल याची शाश्वती मिळते. त्याचबरोबर ते राज ठाकरे यांच्याही शाखांमध्ये मराठी माणसाला न्याय मिळतो. मात्र भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आणि नेते गुजराती, मारवाडी आणि उत्तर भारतीय मुंबईमध्ये बघायला मिळत आहेत. यात एक उदाहरणमध्ये मोहित कंबोज हे देवेंद्र फडणवीस यांच्या किती जवळचे आहेत, तर मुंबईमध्ये अनेक पदाधिकारी हे भारतीय जनता पक्षाचे उत्तर भारतीय, गुजराती हे दिसून येतात. त्यामुळे मराठी माणसासाठी पुन्हा एकदा ठाकरेंचीच सेना ही त्यांना जवळ वाटू लागलेली आहे. मुंबईकरांच्या मनामध्ये उद्धव ठाकरे यांच्या बाबतीमध्ये सहानुभूती असल्याचं दिसून आलेलं आहे. तर शिंदे गटाचा विचार केला तर शिंदे सेना ही भारतीय जनता पक्षाच्या इशाऱ्यावरती चालते. ठाकरेंनी अमित शहा आणि मोदीवरती टीका केली तर भारतीय जनता पक्षाच्या अगोदरतीच एकनाथ शिंदे यांच्या गटातील नेते त्यांच्या पुढे येतात. याचवरून दिसतं की भारतीय जनता पक्षाला आता लढायला स्वतःची गरज नाही, तर ढाल म्हणून या ठिकाणी शिंदे गटाला त्यांनी उभं केलेलं आहे. म्हणून मुंबईकरांचं जनमत या ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या बाबतीमध्ये सहानुभूतीपूर्वक आपल्याला बघायला मिळत आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोण बाजी मारेल हे बघावं लागेल. मात्र सध्या तरी ठाकरेंच्या बाबतीमध्ये वातावरण आणि सहानुभूती मुंबईकर दाखवत असल्याचं दिसत आहे. त्यात राज आणि उद्धव ठाकरे एकत्र झाल्यास यात विजय नक्कीच आहे.